Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ।
makar sankranतीला कुंभाराचा आवा लुटण्याची परंपरा, कडा येथे ग्रामीण संस्कृतीचा अनोखा ठेवा जिवंत. मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर कडा येथे ग्रामीण संस्कृतीचा अनोखा वारसा असलेली कुंभाराचा आवा लुटण्याची पारंपरिक प्रथा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या आगळ्यावेगळ्या परंपरेमुळे आजही गावातील सामाजिक एकोपा आणि सांस्कृतिक नातेसंबंध दृढ असल्याचे चित्र पाहायला मिळाले. संक्रांतीच्या निमित्ताने सुवासिनी महिला, बालक आणि ग्रामस्थ ढोल ताशांच्या गजरात कुंभारवाड्याकडे रवाना झाले. यावेळी कुंभाराच्या आव्याची विधिवत पूजा करून हळद कुंकू अर्पण करण्यात आले. नारळ फोडून पारंपरिक पद्धतीने पूजन पार पडले. पूजेनंतर आव्यातील भाजलेली सुगडं, मातीची भांडी आणि घट आनंदाने लुटण्यात आली. येथे लूट म्हणजे चोरी नव्हे, तर सणाच्या निमित्ताने कुंभार समाजाकडून हक्काने वस्तू स्वीकारण्याची परंपरा असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या प्रथेमागे सामाजिक सलोखा आणि 12 बलुतेदार पद्धतीचा इतिहास दडलेला आहे. कुंभार समाजाच्या कलेचा सन्मान करण्याचा आणि त्यांच्या कष्टाला मान देण्याचा हा एक महत्त्वाचा सोहळा मानला जातो. आजच्या आधुनिक काळात शहरांमध्ये ही परंपरा लोप पावत असली तरी कडा परिसरात ती आजही जिवंत असल्याचे पाहायला मिळाले. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा टिकून आहे याचा आम्हाला अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ ग्रामस्थांनी व्यक्त केली. या कार्यक्रमामुळे नव्या पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख झाली असून ग्रामीण परंपरांचे संवर्धन करण्याचा संदेशही या निमित्ताने देण्यात आला. Tejwarta न्यूजसाठी अनीस मोमीन, कडा ASHTI.
जो कार्यक्रम आहे तो हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रत्येक सुवासिनीला आयुष्यातून एक वेळेस तरी कुंभाराचा आवा किंवा कासाराचा आवा किंवा हळदी कुंकाचा आवा लुटावा अशी महिलांची समजूत आहे, हिंदू संस्कृतीने सांगितलेले आहे. त्यानुसार आव्याची पूजा, घरची देव्हाऱ्याची पूजा, हे पूर्ण पूजा करून वाजत गाजत कुंभाराच्या तिथं आम्ही आलेलो आहेत आणि हा कार्यक्रम इथपर्यंत. त्याच्यात मग कुंभाराला आहेर, ब्राह्मणाला आहेर, कपडे, मणी, मंगळसूत्र हे त्या जे जे लुटते त्यांनी द्यायचं, त्या सवासणीने द्यायचं त्यांना.
अच्छा, हे मकर संक्रांतीच्या दिवशी असतं ना?
हा, मकर संक्रांतीच्या दिवशी.